बुटानल केमिकल कोचीनहून मुंबईला घेऊन चाललेल्या टँकरची पलटी. कोचीनहून मुंबईला जाणारा अशोक लेलँड कंपनीचा केमिकल भरलेला टँकर ट्रक नंबर MH 12 QJ 1127 ही गाडी NH 4 Pune Bangalore हायवेवर तांदळवाडी ते येलूर फाटा यशवंत गार्डनच्या शेजारी पलटी झाला. यामध्ये बुटानल कंपनीचे केमिकल पदार्थ असलेले तसेच उन्हाचा तीव्रता जास्त असल्याने कुरळ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत मुलानी, राजेंद्र जाधव, राहुल पाटील तसेच कुरळ पोलीस स्टेशनचे कर्मचारी तसेच हायवे पेट्रोलिंग करणारे पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवून हायवेवरील वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवली. घटनास्थळी खबरदारीचा उपाय म्हणून अग्निशमन दलाला पाचारण केले. तसेच 4 क्रेनच्या सहाय्यानं पलटी झालेला टँकर नीट करून घेतला. यामधील सर्व 23 टन अंदाजे 25 लाख रुपये किमतीचे केमिकल वाया गेले. तसेच पुणे बेंगलोर हायवेवरील 1 तास वाहतूक रोखल्याने वाहनांची लांबच्या रांग लागलेली होती. पलटी झालेला ट्रक व्यवस्थित झाल्यानंतर पुणे बेंगलोर हायवेवरील वाहतूक सुरळीत झाली. Bureau report, SBN Marathi, Sangli.